गुन्हा दाखल करणार नाही या प्रकरणात तलवाडा पोलीस ठाण्याचे हवालदार आणि पोलीस कॉन्स्टेबल पंधरा हजाराच्या लाच प्रकरणात एसीबीच्या जाळ्यात अडकले आहेत. त्यांच्यावर तलवाडा पोलीस ठाण्यामध्ये काल दिनांक एकवीस एप्रिल रोजी रात्री गुन्हा दाखल करण्यात आला. आज दिनांक बावीस एप्रिल रोजी दुपारी बारा वाजता दोघांना ए सी बीने ताब्यात घेतले आहे. गुन्हा दाखल न करण्याच्या मागणीवरून तलवाडा पोलीस येथील हवालदार बांगर आणि पोलीस कॉन्स्टेबल अमोल सोनवणे या दोघांसह एक खाजगी इसम ए सी बीच्या जाळ्यात अडकला आहे. तसेच या प्रकरणी काल रविवारी रात्री तलवाडा पोलिसात गुन्हा उशिरा दाखल करण्यात आला होता. तसेच या दोन्ही कर्मचारी यांनी पंधरा हजार रुपये लाच मागितली असल्याचे निष्पन्न झाले आहे. तर पोलीस कॉन्स्टेबल अमोल सोनवणे याचा सहभाग या गुन्ह्यात तपासात समोर आला असून गेवराई शहरातील ताकडगाव रोडवरून त्याला आज सोमवार दिनांक बावीस एप्रिल रोजी दुपारी बारा वाजता पोलीस ए सी बीच्या पथकाने त्यांना ताब्यात घेतले. याबाबत तक्रारदार आणि त्याचा भाऊ यांच्यात दिनांक पंधरा एप्रिल रोजी झालेल्या भांडणातून गुन्हा दाखल न करण्याच्यासाठी तलवाडा पोलीस ठाणे येथे कार्यरत असणारे पोलीस हवालदार हरिभाऊ बांगर यांनी खाजगी इसम याच्या पंधरा हजार रुपयाची लाचेची मागणी केली होती. यावरून दिनांक बावीस एप्रिल रोजी यमाई मंदिर परिसरात खाजगी इसम याला रंगेहात पकडण्यात आले. तसेच सदर गुन्ह्यात तलवाडा पोलीस ठाण्याचे आणखी एक कर्मचारी अमोल सोनवणे याचा देखील सहभाग असल्याची माहिती ए सी बी कर्मचारी यांनी दिली. त्याला आज रोजी गेवराई शहरातील ताकडगाव येथे राहत्या घरातून ताब्यात घेण्यात आले.